नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाचोरा तालुक्यातील भोजे या गावी आलो आहेत. या गावात येण्याचं कारण आपण वांगे पिकावर पीक प्रात्यक्षिक पाहणीचा कार्यक्रम घेतला. या पाहणीमध्ये जवळपास 45 ते 50 शेतकऱ्यांनी आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शेतकऱ्यांनी या वांग्याच्या प्लॉटवर Lanevo नावाचं जे उत्पादन फवारणी केलं होतं त्याचे रिपोर्ट बघितले. प्रत्येक शेतकरी हा या ठिकाणाहून समाधानी होऊन गेला. पण ज्यांच्या प्लॉटवर याचा आपण फवारणी केली होती लॅनेवोची, त्या शेतकरी बांधवांच्या तोंडून आपण लॅनेवोचे अनुभव ऐकून घेणार आहोत. काकासाहेब नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय करून द्या.
श्रीकृष्ण रामदास जाधव.
काका, किती एकर वांग्याची लागवड केली तुम्ही यावर्षी?
आम्ही जवळपास 30 गुंठे.
30 गुंठे वांग्याची लागवड केली आहे. तुम्ही प्रत्येक वर्षी वांग्याची लागवड करता?
नाही, पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. तुमच्या गावात मोठ्या प्रमाणात वांग्याची लागवड होते?
भरपूर.
बरं, आता हे मागचे 15 दिवस 20 दिवस गेले, याच्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय चालू आहे आपल्या इथं?
शेंड्याळे.
वांग्याला शेंडे चालू आहे.
शेंड्याळे आणि फळं पोखरणारी अळी.
बरोबर. तर ह्या प्लॉटवर बी तो प्रॉब्लेम होता का?
होता, पण मग या ज्ञानयोमध्ये चाललाच गेला.
धानुका कंपनीचं काय मारलं होतं तुम्ही?
धानुका कंपनीचं, ज्ञानयो कंपनीचं.
धानुका कंपनीचं Lanevo हे औषध तुम्ही मारलं होतं.
Lanevo औषध मारलं.
मारण्याच्या अगोदरची परिस्थिती आणि मारल्यानंतरची परिस्थिती सांगता येईल का तुम्हाला?
त्याच्या अगोदर हे जे Lanevo मारायच्या पहिले खूप शेंडे पडत होते.
बरोबर.
मग त्याच्यानंतर एकही शेंडा पडला नाही त्या औषध मारल्यानंतर.
बरोबर. आपण बघू शकतो, दाखवू शकता का तुम्ही? हे बघा, वाटतंय का शेंडा गिंडा पडलेला?
नाही, कुठेच नाही ना.
हां, पूर्ण प्लॉट आपण फिरलो आणि आज आपण कार्यक्रम घेतला आपल्या शेतावर, 45 ते 50 लोक आपल्या इथं आले होते.
कुठेच नाही साहेब. पूर्ण फिरलो. बरोबर.
तर लोकांचं ओपिनियन बी काय वाटलं तुम्हाला?
लोकांचं फुल प्रतिसाद भेटला की बा हे औषध चांगलं आहे बा.
बरोबर बरोबर. कारण आजचं सगळ्यात मोठं दुखणं जे आहे फळ.
ते शेंडाळाही बसू नये शेतकऱ्याचं तरी शेंडाळाही बसू नये.
बरोबर बरोबर.
कारण शेंडा पडला म्हणजे त्याचं भरपूर समजून घ्या उत्पादन घटत राहतं शेतकऱ्याचं.
बरोबर.
एक शेंडा पडला म्हणजे कमीत कमी, कारण ते 10-20 फळं देणारं फांदी असते.
बरोबर. काका, हे Lanevo जे औषध आहे हे तुम्ही वांगे उत्पादक शेतकऱ्यांना सांगाल का मग आता?
मग भरपूर भरपूर शेतकऱ्यांना सांग.
हां, तर माझी तुम्हाला एक विनंती राहील की तुमच्या संपर्कात येणारे जे शेतकरी बांधव आहेत त्यांना या Lanevo या औषधीविषयी नक्की सांगा.
बरं.
शेतकरी बांधवांनो, Lanevo या औषधी आत्ताची एक जादू आहे. जादू कशी म्हणता येईल की Lanevo हे एकटं औषध मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी, त्याच्यानंतर फळं पोखरणारी आडी, शेंड पोखरणारी आडी आणि नाग आडी यांच्यासाठी एकटं औषध काम करतं. याचा जर आपण डोसचा विचार केला तर हे एकरी 250 ml आपल्याला वापरायचं आहे. आणि आपल्याकडे जर पंपाच्या हिशोबाने आपण गेलो तर 15 ते 16 लिटर पाण्याला आपल्याला 25 ml औषध घेणं जाणं गरजेचं आहे. पाणी आणि औषध हे प्रॉपर वापरलं तर रिझल्टमध्ये आपल्याला कोणतीही तफावत जाणवणार नाही. आपण प्रत्येक